नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप विमा 2023 संबंधी महत्वाचा अपडेट मित्रांनो येत आहे. मित्रांनो, खरीप 2023चा विमा हा मान्य झाला होता आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना 25% वाटपही मित्रांनो झालेला आहे. आता मित्रांनो, उरलेल्या 75% वाटपाचं नोटिफिकेशन मित्रांनो आलेलं आहे आणि हाही वाटप आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना मित्रांनो होणार आहे. म्हणून मित्रांनो, याच्यामध्ये 24 जिल्हे आपल्या महाराष्ट्रातील पात्र झालेले आहेत आणि या 24 जिल्ह्यापैकी प्रत्येक जिल्ह्यात किती शेतकरी आहेत मित्रांनो याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, तर हे आपण बघणार आहोत आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी किती याचा निधी आहे हा आपण मित्रांनो आपण आता एक एक करून बघणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ हा माहितीपूर्ण होणार आहे, म्हणून व्हिडिओ हा पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि आपलं चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपलं चॅनल मित्रांनो एक वेळ सबस्क्राईब नक्की करून घ्या. मित्रांनो, याच्यामध्ये नाशिक जिल्हा आहे प्रथम क्रमांकावर. याच्यात मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील 3.5 लाख शेतकरी आहेत आणि त्यांना 155 कोटी रुपयाचा वाटप होणार आहे. त्यानंतर मित्रांनो जळगाव जिल्हा आहे. जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकरी आहेत आणि त्यांना 4 कोटी 88 लाखाचा वाटप होणार आहे. त्यानंतर मित्रांनो अहमदनगर आहे. अहमदनगरमधील 2,31,831 शेतकरी आहेत आणि त्यांना 160 कोटी रुपयांचा वाटप होणार आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर आहे. सोलापूरमधील 1,82,000 जे आहेत ते शेतकरी आहेत आणि त्यांना 111 कोटीचा वाटप होणार आहे. त्यानंतर मित्रांनो सातारा जिल्हा आहे. तुम्ही आपल्या स्क्रीनवर मित्रांनो बघू शकता एक एक जिल्हा आणि त्या प्रत्येकाचा नंबर हा मित्रांनो तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर मित्रांनो साताऱ्याला 6.74 कोटी रुपये आहेत. मित्रांनो सांगली जिल्ह्याला 22 कोटी रुपये आहेत. बीड जिल्ह्याला 241 कोटी रुपये आहेत. आणि मित्रांनो मी संख्या यासाठी सांगत नाहीये कारण तुम्ही ते संख्या आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर बघू शकता. त्यानंतर मित्रांनो बुलढाणा जिल्हा आहे. बुलढाणा जिल्ह्याला 18 कोटी रुपये आहेत. बीड जिल्ह्याला 241 कोटी आहेत. धाराशिवला 218 कोटी आहेत. अकोला जिल्ह्याला 97.29 कोटी आहेत. कोल्हापूरला मित्रांनो 1 कोटी 30 लाख रुपये आहेत. कोल्हापूरमधील फक्त 228 शेतकरी याला पात्र हे झालेले आहेत. जालना जिल्ह्याला 160 कोटी, परभणी जिल्हा 206 कोटी, नागपूरला 52 कोटी, लातूरला 244 कोटी आणि अमरावतीला 8 कोटी असा मित्रांनो याला एकूण 35,08,303 शेतकरी हे पात्र आहेत. आणि याची जे निधी आहे, जो पैसा आहे हा आहे मित्रांनो 1700 कोटी रुपये. म्हणून मित्रांनो या जिल्ह्यातील तुम्ही आहात काय आणि असाल तर तुम्ही या जे 35 हे जे मित्रांनो 35 लाख शेतकरी आहे याच्यामध्ये तुम्ही असाल तर नक्की मित्रांनो बघा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून येता हे आपल्याला कमेंट करून कळवा आणि ही माहिती आपल्या अधिकाधिक शेतकरी बांधवांजवळ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.